हा Viral Pink Face Pack जो आहे तो माझासुद्धा आता फेवरेट बनलेला आहे, कारण की जेव्हा केव्हा खूप जास्त चेहऱ्यावरती टॅन जमा झाला आहे असं वाटतं किंवा चेहरा खूप जास्त डल दिसतोय असं वाटतं, तेव्हा फक्त आणि फक्त एकदा हा जो Face Pack आहे तो लावलात आणि लगेच चेहरा धुतलात, म्हणजेच की दोन ते तीन मिनिटांमध्ये चेहरा धुतला तर चेहऱ्यावरती मस्त असा ग्लो येतो. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, मध्यंतरी चार ते पाच दिवस माझी जी आहे ते खूप जास्त धावपळ झाली, उन्हामध्ये फिरणं झालं आणि त्यामुळं चेहऱ्यावरती टॅन जमा झालेलं तुम्हाला दिसत आहे, स्पष्ट जाणवत आहे. चेहऱ्यावरती खूप जास्त प्रमाणामध्ये टॅन जे आहे ते जमा झालेलं आहे. त्यासाठी बघा, एक घरगुती Face Pack जो आहे तो बनवणार आहे आणि तुम्हाला सुद्धा कदाचित माहीत असेल हा Face Pack कोणता आहे, पिंक Face Pack. आणि हा कसा बनवायचा आणि कसा अप्लाय करायचा हे सगळं डिटेल मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी बघा, अर्धा चमचा मी काय घेतलेला आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर घातलेलं आहे काय, बीटरूटचं ज्यूस घातलेला आहे. प्युअर बीटरूटचं ज्यूस घ्यायचा आहे, साधारणतः दोन चमचे घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय घालायचं यामध्ये, अर्धा चमचा, साधारणतः अर्धा चमचा आपल्याला काय घालायचं आहे, बटाट्याचा रस घालायचा आहे. बटाट्याचा रस कसा काढायचा किंवा बीटरूटचा रस कसा काढायचा हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. बटाटा किसायचा आणि कपड्याने किंवा गाळणीने तो पिळून घ्यायचा आणि त्याचा रस जे आहे ते आपल्याला मिळेल. किंवा बीटरूटसुद्धा तसंच करायचं आहे, किसून घ्यायचा आहे आणि कपड्याने किंवा गाळणीने गाळून घ्यायचा आहे, तर रस आपल्याला मिळतो. तर अशा पद्धतीनं हे दोन्ही रस जे आहेत ते घातलेले आहेत. त्यानंतर चार ते पाच थेंब आपल्याला लिंबाचे घालायचे आहेत. लिंबाचा रससुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे. हवं तर तुम्ही आणखीन एक वस्तू यामध्ये ॲड करू शकता. जर तुम्हाला अँटी एजिंगसाठी हा Face Pack जो आहे तो बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये कोणती वस्तू ॲड करायची आहे तर ती आहे हनी. हनी तुम्ही अर्धा चमचा यामध्ये ॲड नक्की करा जर तुम्हाला रिंकल्सच्या खूप जास्त समस्या असतील तर. तर इथं मी हनी वापरलेलं नाही आहे. आणि या सर्व वस्तू व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. बेसन आहे, गाठी होतात, त्यामुळं सगळं काही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि हे हे असा आपला Face Pack जो आहे तो रेडी झाला पाहिजे. इथंपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जर कदाचित खूप पातळ Face Pack बनलेला आहे असं जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडंसं बेसन आणखी ॲड करू शकता. ज्या पण वस्तू आपण ॲड केलेल्या आहेत त्या सगळ्या काही स्किन व्हाईटनिंगसाठी मदत करणाऱ्या आहेत आणि त्यामुळे या सर्व वस्तू तुम्ही ॲड करा. आणि त्यानंतर धुतलेल्या चेहऱ्यावरती हा पॅक जो आहे तो लावायचा आहे. बोटाने लावा, ब्रशने लावा, कसंही लावा. आणि लावून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटांमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, चेहरा धुवून काढायचा आहे. हवं तर तुम्ही जास्त वेळसुद्धा ठेवू शकता. पण तुम्हाला अजिबातच वेळ नसेल तर हा जो पॅक आहे याची खासियत काय आहे, तुम्हाला दोन ते तीन मिनिटांमध्ये सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो देतो. त्यामुळं नक्की इन्स्टंट Face Pack म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा, लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि डोळ्याच्या आजूबाजूला शक्यतो लावू नका, कारण की बेसन आहे आणि तुमची ड्राय स्किन असेल तर शक्यतो डोळ्याच्या आजूबाजूला लावू नका आणि रिंकलच्या सुद्धा समस्या असतील त्यांनीसुद्धा डोळ्याच्या आजूबाजूला लावू नये. तर इथं काय करू शकता तुम्ही, हवं तर काकडी म्हणजे डोळ्यांना थंडावा मिळावा किंवा जे पण डार्क सर्कल्स आहेत ते जावे यासाठी तुम्ही काय करू शकता, इथं काकडीचा वापर करा. नाही म्हटलं तर आता हा जो पिंक Face Pack आहे त्यातल्याच आपण आपण काय करणार आहोत तर बीटरूट जे आहे, उरलेलं जे बीटरूट आहे ते आपण इथं डोळ्यांवरती ठेवू शकतो. जे किसलेला बीटरूट आहे तो सुद्धा ठेवू शकतो. नाही म्हटलं तर एखादी बीटची जी चीप आहे ती कट करून एकदम पातळ लेअर कट करून ती सुद्धा तुम्ही डोळ्यांवरती या पद्धतीनं ठेवू शकता. तर फक्त काय करायचं आहे, हे आता ठेवायचे डोळ्यांवरती आणि दोन ते तीन मिनिट आपल्याला झोपायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही चेहरा धुवू शकता. जर वेळ असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हा पॅक जो आहे तर साधारणतः दहा ते बारा मिनिटासाठी ठेवायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीनं आपण इथं वाट पाहू आणि त्यानंतर चेहरा धुवून काढलेला आहे आणि तुम्हाला फरक जो आहे तो दिसतोय. ओठांच्या आजूबाजूला जिथं जिथं टॅन जमा झालं होतं तुम्हाला लक्षात येते, ते सगळं काही गेलेलं दिसतंय तुम्हाला. आणि आता काय करायचं आहे, कुठ मी परत सांगते, कुठलाही Face Pack जेव्हा यूज करतो आणि त्याच्यानंतर चेहरा असाच धुतल्यानंतर चेहरा असा सोडायचा नाही. इथं आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. इथं मी सुरुवातीला काय लावलं, काय स्प्रे केलं तर रोज वॉटर स्प्रे केलं, त्याला व्यवस्थित सुकू दिलं आणि त्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. कोणतंही लावा, तुमच्या आवडीचं मॉइश्चरायझर लावा आणि मग तुम्ही झोपू शकता. तर अशा पद्धतीनं हा Face Pack रेडी केलेला आहे, बनवलेला आहे आणि तो अप्लाय करून धुतलेला सुद्धा आहे आणि तुम्हाला फरक जो आहे तो दिसत आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर इथं मी आता मॉइश्चरायझर लावत आहे. तर आता बघा, हा रात्रीच पॅक लावायचा का, तर असं काहीच नाही, तुम्ही दिवसासुद्धा यूज करू याला लावू शकता आणि पाच ते सहा मिनिटानंतर चेहरा जो आहे तो धुवून काढू शकता. दिवसा लावा, रात्री लावा, पण कोणतंही कोणतीही एक वेळ ठेवा आणि एक दिवसाआड तुम्हाला तीन ते चार वेळा हे हा Face Pack लावल्यानंतर तुमच्या चेहऱ्यामध्ये अप्रतिम असा बदल झालेला तुम्हाला दिसणार आहे. स्किन टोन जो आहे तो खूप जास्त तुम्हाला चेंज झालेला दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं हा बनवलेला आहे आणि लावलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.